आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच खास रिपोर्ट आहे छत्रपती संभाजीनगरमधून. महापालिका निवडणुकीमध्ये अंतर्गत गटबाजीचा फटका शिंदेंच्या शिवसेनेला बसला. जागा कमी झाल्या तरी भाजपसोबत सत्ता स्थापन करत शिंदेंचा उपमहापौर बसला. असं असलं तरी देखील शिवसेनेतील अंतर्गत वाद काही शमण्याचं नाव घेत नाही. मंत्री Sanjay Shirsat आणि नवनिर्वाचित उपमहापौर rajendra janjal यांच्यामध्ये कलगीतुरा सुरूच आहे. शिरसाटांनी भावी मुख्यमंत्री म्हटल्यावर जंजाळ यांनी देखील शिरसाट यांना खोचक टोला लगावलाय. शिवसेनेतल्या या दोन नेत्यांमध्ये कशा प्रकारे जुंपली आहे आपण पाहूया.
छत्रपती संभाजीनगरमधील शिंदेंच्या शिवसेनेतला वाद काही संपता संपत नाही. महापालिका निवडणुकीत तिकीट वाटपापासून सुरू झालेला वाद महापौर आणि उपमहापौर विराजमान झाल्यानंतर सुद्धा सुरूच आहे. सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat आणि नवनिर्वाचित महापौर rajendra janjal यांच्यात जोरदार वाद झाला. महापालिका निवडणुकीत जागा वाटपावरून जंजाळ यांना कार्यकर्त्यांचं शिरसाट यांच्या घरासमोर आंदोलन करावं लागलं होतं. त्याच वादाचा नवा अंक सुरू झालाय. जंजाळ यांची उपमहापौरपदी निवड झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला. 3 ट्रक भरून तब्बल 19,000 किलो गुलाल जंजाळ यांच्या कार्यकर्त्यांनी उधळला. इतकंच नाही तर 11 JCB मधून हार घालून जागोजागी जंजाळ यांचं स्वागतही करण्यात आलं. याबद्दल विचारलं असता आमच्यात वाद नाही, पण उपमहापौरपदी शिरसाट यांना आपल्या मुलीला बसवायचं होतं म्हणून त्यांनी माझ्या निवडीला विरोध केला असं जंजाळ स्पष्टपणे म्हणाले.
हे बघा, मी त्यांच्यासोबत अनेक वर्ष राहिलोय, त्यांची मी भाषणं ऐकली आणि ते भाषणात दरवेळेस म्हणायचं की जसं महाभारतातल्या संजयला सगळं दिसायचं तसं माझं पण नाव संजय, मला भविष्यातलं सगळं दिसतं. कदाचित त्यांना भविष्यातला काहीतरी स्पार्क माझ्यामधला दिसला असेल, त्याच्यामुळे त्यांनी या शुभेच्छा मला दिल्या असतील. परंतु निश्चित एवढं मोठं पद घेण्याइतकी माझी लायकी नाही, माझी ऐपत नाही. पण निश्चित शिंदे साहेबांनी जर ठरवलं तर मी पालकमंत्री होऊ शकतो आणि ही दानत फक्त शिंदे साहेबाकडेच आहे.
जंजाळ यांनी हे वक्तव्य करून Sanjay Shirsat यांच्याबद्दलची नाराजी उघडपणे बोलून दाखवली. त्यावर बोलताना शिरसाट यांनी जंजाळ यांना थेट मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा देऊन टाकल्या.
eknath shinde भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहे. निवडणुकीत चांगली कामगिरी न करणारा 3-4 मंत्र्यांचे कान टोचले आहे आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची देखील चर्चा आहे.
eknath shinde साहेबांचा तो अधिकार आहे. eknath shinde साहेबांनी काय निर्णय घ्यावा हे आमच्यासारखे कोणी सांगू शकणार नाहीत. त्यांना जो निर्णय घ्यायचा असेल ते घेण्यासाठी ते पक्षाचे मुख्य नेते असल्यामुळे सर्व अधिकार त्यांना आहेत. आणि एखाद्या पक्षामध्ये एखादा निर्णय जर घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी.
शिरसाट यांचा खोचकपणा जंजाळ यांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येणार नाही असं कसं होईल? शिरसाट यांनी दिलेल्या शुभेच्छांनंतर जंजाळ यांच्या कार्यकर्त्यांनी थेट भावी मुख्यमंत्री म्हणून जंजाळ यांची पोस्टर्सच शहरभर लावली. त्यावर जंजाळ यांनी मुख्यमंत्री नाही पण शिंदे मला पालकमंत्री नक्की करतील असं सांगत शिरसाट यांच्यावर पलटवार केला.
इशारा नाही म्हणता येत मला. अरे बघा, भविष्यामध्ये जर कोणी तुम्हाला शुभेच्छा दिल्या तर आपण त्याला सांगतो, मी माझ्या मनातली भावना सांगतोय की ठीक आहे, त्यांनी कोणत्या भावनेने बोलले ते मला माहित नाही, परंतु निश्चित एवढं सांगतो की शिंदे साहेबांनी ठरवलं तर काही होऊ शकतं.
बरं, तुम्हाला पालकमंत्री त्यांनी केलं शिंदे साहेबांनी, मग त्यांचं काय होईल?
शिंदे साहेबांनी त्यांच्यासाठी अजून काहीतरी वेगळा विचार केलेला असेल. होणार नाही होणार ते पुढचा विषय आहे, परंतु खऱ्या अर्थानं आपण ज्या पक्षामध्ये काम करतो, आपले जे नेते, त्या नेत्याच्या स्वभावामध्ये आणि त्या नेत्याच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये एवढा विश्वास आपला असला पाहिजे आणि त्या पद्धतीनेच आपण काम केलं पाहिजे. झालं, मी उपमहापौर झालो, संपला विषय. त्याच्यानंतर अशा पद्धतीने बोलून खऱ्या अर्थानं आपल्या पक्षाचं कुठंतरी नाव खराब होईल असं करू नये.
शिरसाट आणि जंजाळ यांच्यातल्या टोकाच्या संघर्षामुळे जिल्ह्यातले शिवसैनिक संभ्रमात आहेत. नेमकं ऐकायचं कुणाचं आणि जायचं कुणासोबत असा प्रश्न शिवसैनिकांना पडलाय. याच अंतर्गत गटबाजीचा फटका महापालिकेत सेनेला बसला. यापुढे हा संघर्ष शिवसेनेला संभाजीनगरमध्ये महागात पडू शकतो. अशा वेळेला eknath shinde काय मार्ग काढतील त्याकडे दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Sambhajinagar.